बाकीच्यांचे अधिकार काय आहे?
कॅन्सल झालेली सभा 10 मिनिटं.
बालवाचा सांगायचा अधिकार बाकीचा काय आहे? बाकीचं नाही, सभा झाली पाहिजे, तो प्रश्न झाला पाहिजे. बाकीचं काय होणार?
ऐका ऐका, मी सगळ्यांना सांगतोय, 7 वाजल्यापासून लोक येडी म्हणून काम धंदा सोडून इथं बसलेले नाही, येडी म्हणून बसलेले नाही. अध्यक्ष या मिटिंगचा सरपंच आहे आणि कोणी आयला उठन आणि बोलन की सभा संपली, हे जमणार नाही अजिबात. गावकरी जमून गेले, गोळा झाला नाही बिलकुल. अध्यक्षाची निवड आजच होणार आणि अध्यक्ष सांगणार.
एक मिनिट, जर सगळेजण शांत राहिले तर आपण पुढचा विषय घेऊ. हॅलो, खाली बसा, खाली बसा, बसा खाली. सर्वांना विनंती आहे, खाली बसा.
नाही, शेवटचा विषय गेला, मला विषय बोलायचा होता, ऐकून घ्या. तो म्हणत का चांगलं का गेलं गेलं काय गेला, सगळे गेली, मी एकटा गेलो का? हा, मग ऐन वेळेचा विषय अजून संपलेला नाहीये, ऐन वेळेचा विषय अजून संपलेला नाही. कुणाला खाली बसायचं आणि कुणाला जायचं ते विचार. हा,
प्रोसिडिंग वरचे सगळे विषय झाल्यानंतर ऐनवेळचा विषय होईल.
ठीक आहे बाबासाहेब, तुम्हाला माझा एक प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही मागील प्रोसिडिंग वाचून कायम करता.
खाली बसा रे सगळ्यांनी, खाली खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. रोड करू करू, रोड बी करू. माझी सगळ्यांना फक्त एकच विनंती आहे, जे असेल ते चांगल्या पद्धतीने करा, उगाच वादविवाद नकोय. जी गोष्ट सगळ्यांनी खाली बसा. फक्त हा विषय टाळायचं कारण एवढंच होतं की तुम्हाला अनेक वर्ष वाद झालेले आहेत, आपल्याला वाद नकोय, आयुष्य खूप कमी आहे. हा सगळे
बरं का, तुम्ही सगळ्यांनी अगोदर पहिले खाली बसून घ्या, आपण त्याच्यावर चर्चा करू, काय करायचं नंतर ठरवू. बसा खाली सगळे, बसा खाली. आणि बाहेर गेलेली पण आत या सगळेजण. मी त्याच्यासाठी त्यांना आत बोलावतो. हा बरं का, विषय संपलेले नाही अजून, तुम्ही सगळेजण आतमध्ये या. हो ते होईल ते बरं का, नियमावली कुणी सांगू नका, मी नियमावली काय आहे ते सांगतो तुम्हाला, त्याच्याबद्दल काय अडचण नाही राहणार.
कंपनीचा विषय काढायचा त्या युनिव्हर्सिटीचा मला नाही रे, युनिव्हर्सिटीचा विषय काढायचा मला अजिबात मला कुणी अडवू शकत नाही. हा, मी जोपर्यंत खाली बसत नाही रस्ता करू बापू, आपला बी करू बापू, तुम्हाला कसा पाहिजे तसा करू, करू म्हणतो ना मी, करू करू करू, रस्ता करू, आपला रस्ता आपण करू. ठीक आहे, कॅन्सल करू, कॅन्सल करू. हा ठीक आहे. ए खाली बसणार आहेत का नाही? अरे ती खुर्ची टाकू नका, बसा नका. बापरे, बसा खाली, बसा मामा, बसा की खाली. सगळ्यांना ज्या गोष्टीची आतुरतेने सगळेजण ज्या गोष्टीची वाट बघत आहेत ती गोष्ट लवकर करू आपण, फक्त वाद विवाद नकोय, चांगल्या पद्धतीने करू.
बाहेरची माणसांनी आतमध्ये या अशी विनंती आहे सगळ्यांची अध्यक्षाच्या वतीने. मेन मेन माणसं बाहेर आहेत, मेन माणसं बाहेर आहेत. विजू शेठ, हा, त्या सह्यांवरची सगळी माणसं पाहिजेत. भाऊसाहेब एक मिनिट, भाऊसाहेब जेवढ्या सह्या आहेत तेवढी माणसं इथं आहेत का? तर तुम्ही पुढचा विषय घ्या. आणि माझा ऐनवेळचा विषय बाकी आहे, तुम्ही कोणता विषय घेणार आहे? लोक गेली नाही म्हणून काय अध्यक्ष करीन? इथं कंपन्यांचा विषय मला बोलायचा आहे. मी प्रत्येक ग्रामसभेत हा विषय मांडतो, म्हणजे काय तो टाइमपास म्हणून मांडत नाहीये. भाऊसाहेब दादा, त्या कंपनीच्या एनओसीचा विषय, एनओसीची नाही जमलं, एनओसीचा विषय आहे. एनओसीची मागणी केली 2024 मध्ये, एनओसी गेली 2022 मध्ये, ही कशी गेली याचा कोणालाही तपास नाही. हा
विषय मीटिंग मध्ये झाला सगळ्यांचा आपला मीटिंग मध्ये त्या कंपनीला एनओसी द्यायची. 2 मिनिटं ऐक आता माझं ऐकून घे, 2 मिनिटं बस सांगतो आणि सांगतो विषय. त्या दिवशीचा अर्ज आलता बरोबर, 2022चा अर्ज आलता, त्या 22च्या अनुषंगाने त्यांनी 22ची एनओसी दिली म्हणून बरोबर. हा, ह्याच्यात काय दुसऱ्या अनुषंग आहे का? बोल.
जर 2024 ला एनओसी दिली 22च्या अर्जाच्या अनुषंगाने, तात्या मी बी थोडा शिकलोय, 22च्या अर्जाच्या अनुषंगाने एनओसी दिली 2024 ला, त्या आणि कंपनीचा माणूस कधी आला मागायला 2024 ला, यांनी एनओसी त्याचा अर्ज होता 22 ला. हे सगळं ठीक आहे, पण जर तुम्ही 24 ला माणूस इथं आलाय तर एनओसीची तारीख किती असेल? रजिस्टरला तारीख किती असेल? 24 चीच येईल ना. तुमच्या रजिस्टरला 2022 कसं आलं?
त्या विषय मिटिंगचा विषय होता, त्या मिटिंगच्या विषयाने तुम्ही एनओसी दिली बरोबर आहे भाऊसाहेब. मग त्या एनओसी ज्या जिथं ग्रामसभेमध्ये विषय संपला किंवा त्यांना एनओसी द्यायची, विषय काय थांबला होता हे बी सांगतो तुम्हाला. आपल्या महाराजांचं काम करायचं होतं त्यांना, आपल्याला महाराजांच्या एनओसी त्यावेळेस विषय असा होता की महाराजांचं काम त्यांनी करून द्यावं म्हणून, म्हणजे आपल्या स्मारकचं. त्या विषयासाठी आपण त्यांना स्पष्ट सगळ्यांनी ग्रामसभेत सांगितलं आणि मासिक सभेत 2-4 मासिक सभा बी झाल्या. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं हे 5-6 जणांनी कोणी विरोध केला की त्याला एनओसी देऊन टाकायची, बरोबर ठेवून देऊन टाकू. ते म्हणजे नंतर आम्ही तुम्हाला CSR मधून मदत करू आणि तुम्ही आम्हाला एनओसी द्या. मग सगळ्यांनी ठरल्यानंतर आपण त्यांना कोणत्याही गोष्टीला नाही करता आपण त्यांना सगळ्यांच्या साक्षीने एनओसी दिलेली आहे. त्या 2 मिनिटं ऐका माझं, त्यांना सगळी एनओसी दिली. ह्याच्यावरती हा विषय प्रत्येक वेळेस हा नाटक करायचं, काही ना काहीतरी काढायचं आणि विषय त्यावर दर मिटिंगला विषय घ्यायचा. एकदा सांगितल्यानंतर तो विषय संपला पाहिजे.
कसं संपला विषय?
हा, काय अडचण आली सांग.
मी नाटक करतो ना, आता इथं नाटक कोण करतो सांगतो. शिवा, तुमची ती वय आहे ना, पुढे शिवा ती वय घेऊन या. मी नाटक करतो ना, वय आहे ना. 2 वर्षाचा कालावधी जातो मध्ये, 2 वर्षाचा कालावधी, तरी एनओसीची तारीख 2022च्या रेकॉर्डला कशी आहे? मध्ये एनओसी दिले नाही का 2 वर्षात कोणाला? ह्याचा अर्थ एनओसी खिशात होती, हा माझा आरोप आहे. 2 वर्ष माझा आरोप आहे 2 वर्ष एनओसी खिशात होती. तुमच्या रेकॉर्डला जर त्या माणसाने 2022 ला अर्ज केलाय तर तुमच्या रेकॉर्डला 2022 ला अर्ज केला, ठीक आहे, आणि तुमची एनओसी द्यायची ठरली 2024 ला तो माणूस इथं आलाय एनओसीसाठी, ह्याच मंदिरात आलेला आहे. बाबूराव आलता का नाही? 2024 ला तो माणूस इथं आलता. मग तुमच्या एक मिनिट, तुमच्या रेकॉर्डला मग 2024 ला एनओसी दिली म्हणून पाहिजे का नाही? सगळ्याच्या मताने ठरले हो. मग रेकॉर्डला तुमच्या 2022 ला एनओसी दिली तर कसं आहे? हा, आणि मी नाटकं करतो ना, मी आता गावाची माफी मागतो आणि मी इथून नाटकात निघून जातो. हा,
ऐका, चोपडाच्या एनओसीच्या संदर्भात चाललेली चर्चा आहे. 2022 मध्ये अर्ज आलेला आहे त्या संबंधित एनओसी साठी. चेरी काय फूड अशा नावाने काहीतरी अर्जाची मागणी केली, त्याला माझ्या कागद नाही. आणि त्यांना ती एनओसी आपण त्याच तारखेची पण 24 ला दिली. कारण का ठेवली होती एनओसी ती सेवा 2 वर्ष, की त्यांना महाराजांच्या तिथं काम करायसाठी त्यांनी हे करायचं असं सगळ्यांच्या मताने ठरलं होतं. नंतर काय म्हणले किंवा कोणाचाही काही न घेता नंतर विषय होईल काही होईल सगळ्याच्या, पण हे आता CSR मधून ती करून देतील आणि ते एनओसी देऊन टाका म्हणून ते एनओसी त्यावर दिलेली का.
बर, तुम्ही 2 वर्ष एनओसी ठेवली, 2 वर्ष, ठीक काय? 2 वर्ष एनओसी कुठे होती? ग्रामपंचायत मध्ये होती, कुठे होती?
बरं का, ऐका ना, एनओसी गावात देताना ना असं गावचं ठरलं होतं की बाबा एखादा उद्योग गावात येतोय, चार लोकांना काम मिळेल, त्या अनुषंगाने ना एकही रुपया कोणाच्या कुठल्याही कंपनीकडून घ्यायचा नाही असं ठरल्याच्या नंतर एनओसी दिली. त्याच्या अगोदरचा विषय सांगतो. पहिलं काय होतं, एनओसीला आलं की सरपंचाला तो भेटायचा, तो काय कागद मांडत नव्हता. असे किस्से बरेचसे झालेले आहेत. एका पंपाला इथं एनओसी मागितली, संतोष आपणच होतो, त्याला फक्त आम्ही काय सांगितलं, तुला गावासाठी काय मदत करता येत असेल तर तू कर फक्त. मग त्यांनी आपल्याला प्रिंटर द्यायची बोली केली होती, तशी आपण त्यांना पण सांगितलं होतं, तुम्ही गावासाठी काय करू शकता का, तेवढं असेल तर तुम्ही द्या. पण त्यांनी आपल्याला उत्तर काय दिलं की मी CSR फंडातून माझं काम करून देईल. पण त्याला महाराजांच्या खर्चासाठी पैसे मागितले होते, तो देतो म्हणला होता आणि परत नाही म्हणला, त्याच्यासाठी राहिलं. पण नंतर असं ठरलं की कुठल्याच कंपनीला एनओसीला कुणालाच अडवायचं नाही, एकही रुपया घ्यायचा नाही, गावात उद्योगधंदे आले पाहिजे. बरोबर आहे. आता नियमाने आहे ना, सांगतो मी तुला नियमाने, तुझ्याकडचाच पुरावा सांगतो, मला काय कोणाची बाजू घ्यायची नाही. हे का 51 नंबरची आहे ना चेतन अशोक चोपडा, आणि त्यांची तारीख आहे 10/10/2022 आणि 500 हा तेवढी त्यांना 50 आणि 51 नंबर असे रजिस्टर नंबर पडले चेतन अशोक चोपडाच्या नावाने 10/10/2022. बरोबर आहे. चेरी पार्क या नावाने आहे ना त्यांना एनओसी दिली. ऐक ना जरा, ठीक आहे. तो माणूस किती तारखेला आला, त्याचा अर्ज किती तारखेला आला ना, तर 2 मिनिट हा तो का आला मी सांगतो, ऐक. मला आहे ना हे संतोषची बाजू नाही घ्यायची आणि दादांची बी नाही घ्यायची, गावात फक्त उद्योगधंदे आले पाहिजे. आता तो 2025 मध्ये 26 तारखेला आला ना, त्याचं उत्तर सांगतो. त्यांनी ऑलरेडी आहे ना, ही तारीख किती आहे तुझ्याकडं? 10/10/2022, बरोबर आहे. तो 26 जानेवारीला इथं आला, बरोबर आहे, 2024 ला आला. पण ह्यांनी अर्ज करताना 2022 मध्येच केलेला आहे. ऐक ऐक ऐक, मी तुला 2 मिनिटं सांगतो. दोन ऐक ऐक, मला जी माहिती मिळाली ती तू, अरे मला जी माहिती मिळाली ती तर मला सांगू दे पहिली. 2 मिनिटं सांगतो, 2 मिनिट ऐका ना, ऐका 2 मिनिटं ऐका, ऐका ना. ऐका, त्यांनी अर्ज केला पण त्या टायमाला त्याला एनओसी दिली नाही. अर्ज केला होता त्या माणसाने, त्याला एनओसी का नाही दिली? तर महाराजांच्या पुतळ्यासाठी त्याला खर्च घ्यायचा होता, हे सगळ्यांना मान्य आहे का नाही? असा विषय ठरला होता. पण नंतर असं बी ठरलं की बाबा एखादी कंपनी बाहेर जाऊन, ऐका ना, त्याचे सगळे पुरावे तुला मिळतील. मी बी त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे. तोपर्यंत एनओसीचा नंबर पडलाय, रितसर पडलेला आहे दादा, नंबर हा रितसर पडलेला आहे. संतोष बरोबर आहे का नाही? ऐक ना भाऊसाहेब, त्याला आहे ना अर्ज कधी आला आणि एनओसीची तारीख कधी पडली? तुम्ही एनओसी 2024 मध्ये दिली, बरोबर आहे का नाही? पण तुम्ही सांगा ना 2022 ला अर्ज होता, वर्षभर त्याची लटकली होती, हे सांगणार कधी तुम्ही?
अरे भाऊसाहेब, तुम्ही परत परत बावळटात काढू नका लोक. काय तुम्ही तेच तेच सांगताना 2 वर्ष एनओसी कुठे होती हे विचारतोय मी.
तो एनओसी त्यावेळेस होते भाऊसाहेब, काय नाव त्यांचं होतं? नाही भाऊ, एनओसी आपण त्यावेळेस इथंच होती, त्या दिवशीच एनओसी बनवली आहे. ज्या दिवशी फक्त 22च्या अर्जानुसार त्यांना ती एनओसी दिली आहे. पण एक मला कळत नाही, तुला प्रॉब्लेम काय त्याचा? एनओसी दिली ना आपण एनओसी काय फ्रॉड झाला सांग? काय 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 फ्रॉड झाला? अरे काय मी काय म्हणलं तुला? ग्राम सगळ्यांना एक मिनिट, मी काय म्हणतोय आपण
तुम्ही व्यक्ती
तुम्ही जे मी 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 नाथाच्या मंदिरामध्ये आहे. मी गेले 8-7 वर्ष झालं ह्या कंपनी विषयावर बोलतोय. सगळ्यांनी फक्त असं गेंडाच्या कातडीसारखं झालंय, कुणालाच काय जमणार राहिलं ह्याच्यात. हा, गेंड्याच्या कातडीसारखं हे इथलं प्रशासन बसलेलं काय कुणाला इथं फायदा होत नाही. दिवाळी आली की यांच्या घरी पाकिट येतात, दिवाळी आली की यांच्या घरी पाकिट येतात, म्हणून हे काय रे का दादा विषय तुम्ही समजून घ्या. हा,
जर कोणी जर ह्याच्यामध्ये पाकिट घेतलं असेल तर आम्ही गुलाल शिवतो. हा, आमची काय अडचण नाही त्याच्यामध्ये. जर देवाच्या देवळात आम्ही गुलाल शिवतो तर आम्ही कोणाचं पाकिट घेऊन जर एनओसी दिली असेल तर हा
समोरच्या माणसाचं काय उत्तर होतं मला द्या.
कुठल्या माणसाचं?
काय उत्तर होतं?
संतोषचं काय उत्तर होतं?
नाही नाही, उत्तराचा काही
तुम्ही स्वतः उत्तर देऊन द्या.
त्यांनी काय म्हणलं, मिठाई घेऊन आल्यानंतर कोण माझ्याकडे मिठाई घेऊन आलं तर मिठाई घ्यायची नाही का?
विषयच नव्हता ना काय.
तुम्ही सांगा घ्यायची नाही का? मग काय याला प्रॉब्लेम आहे? काय हा काही बोलायला कोणाचा ब्लेम कर. ए, थांब. अरे आम्ही काय वेळेवर काय प्रत्येक वेळेस तो नाटक आहे तुझे, प्रत्येक वेळेस नाटक काय राहिलं? कंपनीपेक्षा या गावात उपयोग झाला पाहिजे. हा नाटक डायरेक्ट काय चाललंय त्याला काय विषय शेवटचा घ्या, विषय संपून टाका.
ऐका ऐका, हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. अरे गाव आपले, ग्रामस्थ आपले, 2 मिनिटं.
किती एक मिनिट आधी किती पुढे लागली तिथं सांग मला. नाही नाही, गाव आपलं आहे ना, एनओसी दिली ना, एनओसी देताना हा विषय झाला त्या कंपनीचं अग्रीमेंट करून घ्यायचं की स्थानिकांना प्राधान्याने काम मिळालं पाहिजे. ते अग्रीमेंट मला दाखवा, ते अग्रीमेंट मला दाखवा, ते जो विषय बाबूराव ते अग्रीमेंट मला दाखवा. तुम्ही मला सांगता, तुम्ही चित्त्यात काढता समोरच्याला, येणे समजतं दाखवा विषय, अग्रीमेंट दाखवा. तुम्ही एनओसी दिली ना, तुम्ही एनओसी दिली त्याच्या 22/4 मध्ये 2024 ला एनओसी दिली, त्याचा मला तुम्ही नाही नाही त्याचा मला तुम्ही आहे ना जे 80% स्थानिकांना प्राधान्यता जे आहे. हा
बरं का दादा, ऐका ना, मंदिरात एक मिनिट थांबा ना. मंदिरात असं ठरलं होतं दादा, 80% लोकांना काम द्यायची स्थानिकांना. 2 मिनिट ऐका, थांबा ना. मंदिरात असं ठरलं होतं की 80% लोकांना काम तिथं मिळावं असं एग्रीमेंट तयार करायचं. कुठल्याच एग्रीमेंट करायचं, कुठला जरी इन्व्हेस्टर आला त्याकडून एकही रुपया घ्यायचा नाही असं पण ठरलं होतं. कुणा कुणी एक रुपया पण घ्यायचा नाही, पण एग्रीमेंट करायचं हे ठरलं होतं. तिथं अजून
बरं का, ते काम अजून त्या कंपनीचं चालू आहे. चालू झाल्यानंतरच आपल्याला करता येईल माणसाचा अधिकार का कसा करता येईल मला सांगा.
दोन ग्रामपंचायतींपूर्वी ऐका ना महेंद्र, 2 मिनिट, मी आम्ही बोलतो. तेच मुद्दा आहे महेंद्र, तोच मुद्दा आहे. दादा, दोन ऐका ना, दोन ग्रामसभेच्या पूर्वी ह्या ग्रामसभेत आपलं काय ठरलं होतं? तात्या 2 मिनिटं तेच सांगतो. जर गावामध्ये कंपनी यायची असेल चांगलं आहे, गावाच्या हिशोबाने चांगलं असं तुमचं म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे, चांगलं आली पाहिजे. पण आपल्या ग्रामसभेत काय ठरलं होतं? कंपनीला एनओसी देताना कंपनीकडून काहीतरी लेखी घ्यायचं, स्थानिक तरुणांना रोजगार, स्थानिक व्यावसायिकांना व्यवसाय, याच्यासाठी जर तुम्ही बांधील असाल तर तुम्हाला एनओसी द्या असं आपलं ठरलं होतं का नाही? मग तुम्ही त्याच्यानंतर काय कार्यवाही केली? प्रत्येक ग्रामसभेत हा मुद्दा हा मानतो, हा याला निघतोय. पण ऐका, त्याचा मुद्दा एनओसी दिला हा नाही, तुम्ही एनओसी दिला त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून काय मागून घेतलं हा मुद्दा आहे.
काय झालं माहितीये का, त्यांना आपण दोन पत्र दिलेली आहेत. ऐक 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 ऐक
मी पूर्ण ग्रामपंचायतचं दप्तर चालवले, पूर्ण ग्रामपंचायतचं दप्तर चालवलंय, सगळ्या कंपन्यांचे अग्रीमेंट आहेत. जुन्या काळात अडाणी लोक होते तेव्हाही अग्रीमेंट केलेले आहे. स्थानिकांना 80% प्राधान्य दिलं जातं GR प्रमाणे. त्या कंपनीचं अग्रीमेंट का नाही घेतलेलं? ह्या कंपनीचं अग्रीमेंट का नाही घेतलं? तुम्ही मला येण्यात करता, मला येण्यात करता का तुम्ही? हा? मी काय नाटक केलंय? माझ्या जो आरोप झाला ना तो सिद्ध करा. मी काय नाटक केलं?
मी तर म्हणतो आमच्या कंपनीवर ना भरपूर, आमच्या कंपनीत आहे ना वस्तीवर भरपूर पोरं आहेत. एक पण पोरग परमनंट, एक दोन असतील का? कुणाला कामाला नाही लावायचं?
काय झाले, आपण त्यांना दोन पत्र दिलेली रीतसर.
दादा, ती पत्र वेगळी आहे, ती पत्र वेगळी आहे, ते पत्र माझ्याकडे आहे.
काय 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 महेंद्र ऐक, ऐकून घे, ऐकून घे. जर त्यांनी जर नाही हे केलं तर आपण त्यांचं जाऊन काम थांबू, काय अडचण नाही.
हे मागच्या ग्रामसभेत हे झालं होतं. कोण आलं? कोण आलं? मागच्या ग्रामसभेत हा विषय झाला होता. तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट पुढे लुटून नेताल काय? इथं तुम्हाला कुणाला काही बोललेलं अजिबात नाही. गेंडीची कातळ आहे तुमची. हा, मी 2018 पासून या विषयाचा पाठपुरावा करतोय. हा दादा, त्याचं अग्रीमेंट का नाही? आणि सगळ्यात महत्वाचा विषय, मी काय खोटापणा केलाय ना ते मला सांगायचं. मी काय खोटापणा केलाय, मी काय नाटक केलं ते या माणसाने मला सांगायचंय. हा, आणि तुमच्या एनओसीला किती वर्षाचा कालावधी असतो? तुमच्या एनओसीला बाळासाहेब, बाळासाहेब, तुमच्या एनओसीला किती कालावधी असतो? हा, मग त्या माणसाने काम कधी चालू केलं? परत एनओसी घेतली का? दादा, एनओसीला कालावधी किती सांगा.
खाली बसा. ऐका, एक मिनिट खाली बसा.